पैठणीवर साकारले पंतप्रधान व श्रीराम. येवल्याच्या दिव्यांग पैठणी कारागिराची आणखी कलाकृती. पैठणी पंतप्रधानांना देण्याचा कारागिराचा मानस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत श्रीराम मंदिर साकारून करोडो श्रीराम भक्तांचं स्वप्न पूर्ण केलं. त्याबद्दल नाशिकच्या येवला येथील दिव्यांग पैठणी कारागीर शक्ती दानेज यांनी पैठणीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी नाव साकारत असून आणि पाठीमागून श्रीराम पाहत असल्याची प्रतिकृती पैठणीवर साकारली आहे. यासाठी दानेज यांना सुमारे 1.5 महिन्याचा कालावधी लागला आहे. ही पैठणी चर्चेचा विषय ठरली असून लवकर पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांना ही पैठणी भेट देण्याचा दानेज यांचा मानस आहे.
माझं नाव शक्ती निरंजन दानेज. मी एक दिव्यांग पैठणी कारागीर आहेत. तर मी पैठणीवर एक अलग चित्र एक बनवलं. पैठणी लुमवर मोदी साहेबांनी श्रीरामाचं असं भव्य दिव्य असं रामाचं मंदिर साकारले आणि मी मोदी साहेबांना विणकाम करताना श्रीरामाचं नाव रेखाटताना का दाखवलेलं आहे. लुमवर पैठणी लुमवर मोदी साहेब बसलेले आहेत आणि श्रीरामाचं प्रतिमा तिथं साकारले आहे. हे बनवायला मला साधारण 1 ते 1.5 महिना लागला आणि प्युअर सिल्कमध्ये बनवलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. मोदी साहेबांचं लवकरात लवकर मी मोदी साहेबांना हे भेट देणार आहे.